अवसरी बुद्रुक येथील अबोली हिंगे, सीमा दरेकर, मंगल हिंगे या महिलांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गौरी गणपतीचे अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने आगमन केले. गौरी गणपतीच्या समोर फुलांची आरस करून फराळ, फळे ठेवून आकर्षक डेकोरेशन केले. गौरी गणपतीला दही भाताचा नैवेद्य देण्यात आला. घरातील वातावरण अतिशय चैतन्यमय झाले होते. गावातील मळ्यातील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी अवसरी बुद्रुक गावचे विद्यमान सरपंच सारिकाताई हिंगे, माजी जिल्हा परिषद सदस्य रेवतीताई वाडेकर, पोलीस पाटील माधुरीताई जाधव यांनीही ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, अशी माहिती अबोली हिंगे यांनी दिली.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.